तर आपण कोन या कोनाविषयी माहिती पाहत होतो. तर कोनाचे आपण अगोदरच्या दोन व्हिडिओच्या माध्यमातून दोन प्रकार घेतलेले आहेत. पहिला होता लघुकोन, ज्या कोनाचं माप 0 अंशापेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा कमी असतं त्या कोनाला लघुकोन असं म्हणतो. दुसरा प्रकार होता काटकोन, ज्या कोनाचं माप फक्त आणि फक्त 90 अंश असतं त्या कोनाला काटकोन असे म्हणतात. आणि आता पुढचा प्रकार आहे ॲब्ट्यूज अँगल, विशाल कोन. तर विशाल कोन म्हणजे काय? तर ज्या कोनाचं माप 190 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी असतं त्या कोनाला विशाल कोन असं म्हणायचं. त्याची इंग्लिशमध्ये डेफिनेशन जर आपण पाहिली, an obtuse angle measures more than 90 degree and less than 180 degree, it's called obtuse angle. पुढचा प्रकार आहे स्ट्रेट अँगल, सरळ कोन. ज्या कोनाचे माप 180 अंश, बघा, ज्या कोनाचं माप फक्त आणि फक्त 180 अंश असतं त्या कोनाला सरळ कोन असे म्हणायचं. मग याची इंग्लिशमधून जर डेफिनेशन आपण पाहिली, an straight angle measures only 180 degree Celsius, 180 degree, it is called straight angle. आता पुढचा प्रकार आहे रिफ्लेक्स अँगल. रिफ्लेक्स अँगल म्हणजे प्रविशाल कोन. आता निश्चितच सरळ कोनापेक्षा हा मोठा असणार आहे. प्रविशाल म्हणजे याची मराठीमध्ये जर तुम्ही व्याख्या पाहिली तर ज्या कोनाचे माप 180 अंशापेक्षा जास्त, 180 अंशापेक्षा जास्त आणि 360 अंशापेक्षा कमी असते त्या कोनाला प्रविशाल कोन असे म्हणतात. इंग्लिशमध्ये याची डेफिनेशन काय होईल? An reflex angle measures more than 180 and less than 360 degree, it is called reflex angle. पुढचा प्रकार आहे कम्प्लीट अँगल, पूर्ण कोन. आता पूर्ण कोन हा एक सरळ रेषेतील कोन असतो किंवा जो पूर्ण एक सर्कल, एक वर्तुळ जो कंप्लीट करतो त्या कोनाला पूर्ण कोन असं म्हणायचं. म्हणजे काय आहे, तर आपल्या उदाहरणादाखल जर घ्यायचं झालं तर घड्याळाचा काटा 12 वाजल्यापासून परत 12 पर्यंत जेव्हा एखादा काटा येतो तो पूर्ण कोन तयार होत असतो. मग याचं माप काय आहे? ज्या कोनाचे माप 360 अंश असते त्या कोनाला पूर्ण कोन असं म्हणायचं. इंग्लिशमध्ये Complete angle and complete angle measured 360 degree, it is called complete angle. त्याच्या पुढचा कोन आहे झिरो अँगल. झिरो अँगल, या झिरो अँगलचा म्हणजे शून्य कोन. ज्या कोनाचं माप फक्त 0 अंश असतं त्या कोनाला काय म्हणायचं? झिरो अँगल किंवा शून्य कोन. तर measure and measure 0 degree Celsius, it is called zero angle.